शासनाच्या सेवेमध्ये येऊन आणि मी सेवेमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या स्वरूपाचा कार्यक्रम शासनाने लॉन्च केलेला मी पाहिलेला आहे. आपल्या सगळ्या मुलांना माहीत असेल, युनायटेड नेशन्स माहीत आहे का सगळ्यांना? संयुक्त राष्ट्र संघटना, बरोबर? तर संयुक्त राष्ट्र संघटना ही जागतिक पातळीवर सगळ्या देशांचा विकास व्हावा ह्यासाठी काम करते आणि त्यासाठी या संस्थेने सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणून काही ध्येय, सतरा ध्येय या संस्थेनं जागतिक स्तरावर निश्चित केले. पण जी ध्येय जागतिक स्तरावर आहेत त्यांचं आपल्या देशाशी, आपल्या राज्याशी साधर्म्य राखण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याने त्याचं एक नऊ गोल्समध्ये रूपांतर केलं आणि त्या नऊ गोल्सवरती आपण गेले पाच वर्ष काम करत आहोत. आणि हे काम करत असताना या कामाला गती देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचा शुभारंभ होत आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये तालुकास्तरीय शुभारंभासाठी आपण आपल्या सर्वांच्या सगळ्यात म्हणजे ह्या तालुक्यात एकीसाठी प्रसिद्ध असणारा असा आपल्या गावाची, या गोळेगणी गावाची ही निवड केलेली आहे. तर ही निवड करत असताना फक्त शुभारंभासाठी नाही, तर ह्या अभियानाचा शेवट आपल्याला या गावातून पहिलं बक्षीस घेऊनच करायचं आहे. मी अभियानाच्या काही मुख्य मुद्द्यांकडे जाण्याऐवजी जाण्याआधी या बक्षिसाच्या रकमा आवर्जून सांगेन, ज्या इथं उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, नागरिक, ग्रामपंचायत यांना पुन्हा एकदा ती प्रेरणा भेटली पाहिजे. तर तालुका स्तरावरती प्रथम आल्यावर पंधरा लक्ष रुपये, जिल्हा स्तरावर प्रथम आल्यास पन्नास लक्ष, विभाग स्तरावर प्रथम आल्यास एक कोटी आणि राज्यात प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीला पाच कोटी रुपयांचं बक्षीस असणार आहे. ही एक सुवर्णसंधी असणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपण बक्षीस मिळवून आपल्या गावाचा विकास साधण्याची ही खूप मोठी संधी आहे. आणि हे बक्षीस मिळवायचं हे कुणाच्या हातात आहे? हे ग्रामस्थांच्या हातात आहे. कारण ह्या अभियानाचा गाभा जर काही असेल तर लोकचळवळ आणि लोकसहभाग. तर ह्या अभियानात तुम्हाला काही वेगळं करायचं आहे का? तर काही वेगळं नाही करायचं आहे. तुम्ही जे काम वर्षभर करत आहात त्याच कामाला एक वेगळी गती द्यायची आहे. सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत एक गती देऊन ह्या सगळ्या कामात कशा प्रकारे आपल्याला आपलं गाव हे वेगळ्या पद्धतीनं नकाशावर आणता येईल हे पाहायचं आहे. मी काही फक्त एक उदाहरणं सांगणार आहे. आपल्याला सात मुद्दे आद आपल्या हंबीर साहेबांनी सांगितलेच आहेत. पहिला मुद्दा आहे त्यातला सुशासनयुक्त पंचायत.
किंवा लोकाभिमुख प्रशासन. यामध्ये काय आहे, तुम्ही दरवेळेस ग्रामसभा घेता, महिला त्याच्या आधी महिला सभा घेता, बालक सभा घेता, पण आजकाल एक जनरल असा ट्रेंड झालेला होता की ग्रामसभा घ्यायची म्हणजे काय, ग्रामसभा आधी घेणार, ती तहकूब होणार, मग तहकूब झाल्यावर पुन्हा नंतर दुसऱ्या तारखेला होणार. पण या गावामध्ये तशी परिस्थिती काही मला दिसून येत नाही. हे गाव आपलं असं आहे की इथे घेतलेल्या तारखेला ग्रामसभा होतात. तर त्याच आता मोठ्या संख्येने घेऊन आपल्याला यशस्वी करायचे आहेत. ग आणि त्याच्या आधी होणाऱ्या सर्व महिला सभा असतील, बालक सभा असतील, ह्या वॉर्ड सभा असतील, त्या प्रत्येक ठिकाणी होणं अपेक्षित आहे. आता ह्या सभा जर यशस्वी करायच्या असतील तर ही जबाबदारी कोणाची आहे? नागरिकांची. त्याच्यात लोकांनी येऊन सहभाग घेतला तर नक्कीच ती यशस्वी होणार आहे. तर त्याचप्रमाणे फार काही वेगळे निर्णय घ्यायचे आहेत का आपल्याला? तर नाही, साधे साधे सोपे निर्णय आपल्याला या ग्रामसभामध्ये घ्यायचे आहेत. प्लास्टिक मुक्तीचा निर्णय घेतला, विधवा सन्मानाचा निर्णय घ्यायचा आहे, त्याचप्रमाणे गावातल्या सगळ्या महिलांना ॲनिमिया मुक्त करणे अशा पद्धतीने एखादा चांगला निर्णय घ्यायचा आहे, सुका ओला कचरा विलगीकरण करण्यात येईल असे काही निर्णय, ज्या निर्णयामध्ये गावाचा एक शाश्वत विकास होईल अशा प्रकारचे निर्णय ह्या ग्रामसभामधून घेणं अपेक्षित आहे. हे सगळे निर्णय घेऊन ही ग्रामपंचायत चालवायला ग्रामपंचायतीचा कर भरणा वेळेत होणं आवश्यक आहे. आणि तोच मुद्दा आपला पुढचा मुद्दा आहे म्हणजे सक्षम पंचायत. तर मागणी बिलं वेळेत बजावून.